नमस्कार भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री बाळासाहेब बेंडे यांनी काल पत्रकार यांनी दिलेली कालची पत्रकार परिषद मी पाहिली त्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक वेळा संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा त्यांनी एकेरीत उल्लेख केल्याचं आपण सगळ्यांनी बघितलेलंच असेल आपल्या त्या मुलाखतीमध्ये खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे हे गेल्या सहा वर्षामध्ये कधीही कारखान्यावर आले नाही किंवा त्यांना आजकालच शेतकऱ्यांचा पुलका आलाय असा एक गैरसमज आदरणीय श्री बाळासाहेब बेंडे यांचं झाल्याचं मला जाणवं मी अतिशय नम्रपणे बाळासाहेब बेंडे विचारू इच्छितो की आपण कारखान्याचे संचालक अनेक वर्ष आहात कारखान्याचे चेअरमन गेली काही वर्ष आहात गेल्या सहा वर्षांमध्ये खासदारांची पहिली लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर त्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या मुळी वार्षिक सर्वसाधारण सभेचे अनेक कार्यक्रम आपण त्या ठिकाणी पार पडलेले पाहिलेले आहेत त्यातल्या एकाही कार्यकर्त्या एकाही कार्यक्रमाला आपल्या विभागाचे खासदार असताना सुद्धा खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंना बोलवण्याचं औचित्य आपल्याला किंवा आपल्या नेत्यांना दाखवण्यात आलेलं नाही आता याची कारण सुद्धा मलाच काय सगळ्या जनतेला माहिती आहे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची लोकप्रियता इतकी शिगेला पोचलेली आहे की कुठल्याही कार्यक्रमामध्ये मग भले बाळासाहेब तो कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला काय असे ना त्या कार्यक्रमामध्ये जरी खासदार आले तरी त्या कार्यक्रमाचा केंद्रबिंदू हे खासदार डॉक्टर अमोल खोल्हे होतात आणि त्यांच्या भोवती गोळा होणारी गर्दी त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी चालणारी चढवळ त्यांच्या हसऱ्या स्वभावामुळं त्यांच्या आजूबाजूला असणारं माणसांचं मोहळ हे खरं दुखणं आपल्यासारख्यांचं आहे असं मला का कोणा श्रोक मला वाटायला लागेल गेली सहा वर्ष खासदार फक्त शिरोराम्य मात्र सांगण्यात आले नाही याचं कारण तुमच्यासारख्यांचा मानात मानाच्या राजकारणाचा विषय होता परंतु लोकसभेच्या इतर पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये खासदार पूर्ण क्षमतेने फिरलेले अनेक कामांची कुंपूर्ण उद्घाटन आणि विकास कामं मार्गे लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि जरी शिरूर शिरूराबेगावमध्ये खासदार आलेले नसतील ना तरी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण बाळासाहेब सगळ्यांनी पाहिलेले आहे की शिरूर आंबेगावच्या जनतेने सुद्धा आलोट असं प्रेम खासदारांवर करून दणदणीत दीड लाख मतांनी त्यांचा विजय कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत झालेला आहे आता जवळपास पंधरा लाख मतदान असणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत दीड लाख मतांनी निवडून येणं म्हणजे काय असतं हे आपल्यासारख्या कारखान्याच्या निवडणुकीत बिनविरोध निवडून ना ले कदाचित करणार नाही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांवर चालणारे आमच्यासारखे कार्यकर्ते उरामध्ये कितीही आग असली तरी सुसंस्कृतपणा कधी सोडत नाही आणि विचारांची लढाई ही विचारांनीच लढतो आपल्यासारख्या मुद्द्यावरून मुद्द्यावरती आम्ही कधी येत नाही बाळासाहेब गेली अनेक वर्ष मी आपल्याला पाहतोय आपल्यासारखा मित्रभाषी सुसंस्कृत आणि हसरा स्वभावाचा माणूस आज अचानक अशा पद्धतीने विद्यमान खासदारांवर एकत्रित का बोलतोय याचं कारण मला कळलेलं नाहीये परंतु एक लक्षात ठेवा की काल आपण आपल्या नेत्यांनी पूर्वकट रचून ज्या पद्धतीने देवदत्त निकमांच्या वरती कारखान्याच्या सभेमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केला तो लोकांना पटलेला नाहीये बरं का आणि अशाच पद्धतीचं आपलं जर वागणं राहिलं तर बुडत्याचा पाय डोहाकडे अशा पद्धतीने आपली आणि आपल्या नेत्यांच्या राजकारणाची गत होणार आहे याची जमलं तर दखल घ्या बाकी आपण सुज्ञ आहात नमस्कार